अमळनेर शहरातील पैलाड भागातील कोंडाजी व्यायामशाळेतर्फे चौदा जानेवारी रोजी अर्थात मकर संक्रांतीला बोरी नदीच्या पात्रात माजी नगरसेवक संजय कौतिक पाटील यांच्या उपस्थितीत दुपारी दोन वाजल्यापासून कुस्त्यांची दंगल होणार आहे. या उपक्रमास मंगळग्रह सेवा संस्थेचे अनमोल सहकार्य लाभले आहे. यावेळी आमदार अनिल पाटील, माजी आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील, मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले, बाजार समिती सभापती अशोक पाटील, विक्रांत पाटील, भूषण भदाने यांची उपस्थिती लाभणार आहे. अमळनेर तालुक्यात सीसीआयचे कापूस खरेदी केंद्र सुरू व्हावे यासाठी बाजार समिती सभापती अशोक पाटील आणि संचालकांनी पणन मंत्री आणि पणन विभागाच्या व्यवस्थापकीय संचालकांची भेट घेऊन तातडीने केंद्र सुरू करावी अशी मागणी केल्याने सोमवारी पणनच्या अधिकाऱ्यांनी अमळनेर शहरात येऊन शहरातील दोन जीनची व ग्रामीण भागातील शेतकऱ्यांकडे जाऊन चांगल्या प्रतीचा कापूस शिल्लक असल्याची खात्री केली. त्यामुळे पुढील दोन तीन दिवसात सीसीआयचे कापूस खरेदी केंद्र सुरू होण्याची शक्यता प्राध्यापक सुभाष पाटील यांनी व्यक्त केली आहे. अमळनेर वगळता पारोळा, धरणगावसह इतरत्र केंद्र सुरू झाल्याने शेतकरी वर्गात नाराजी असल्याने बाजार समिती अशोक पाटील, संचालक प्राध्यापक सुभाष पाटील, नितीन पाटील यांनी पणन मंत्री जयकुमार रावल आणि पणनचे अधिकारी पाणीग्रही यांची भेट घेऊन केंद्र सुरू करण्याची मागणी केली. त्यावेळी पाणीग्रही यांनी सप्ताहात दोन तीन दिवस सुरू राहील असे केंद्र सुरू करण्याबाबत सकारात्मक चर्चा केली होती. मात्र तत्पूर्वी पणनचा अधिकारी अमळनेरला जाऊन पाहणी करेल व त्याचा अहवाल देईल असे सांगितले होते. सोमवारी पणनचे तेजप्रताप नावाचे अधिकारी आले होते. त्यांनी शहरातील लक्ष्मी जीन आणि मा कॉटन जीनची पाहणी केली. तसेच गलवाडे गावात जाऊन चांगल्या प्रतीचा कापूस किती शिल्लक आहे याची खात्री देखील केली. यावेळी त्यांच्यासोबत बाजार समितीचा कर्मचारी दिगंबर पाटील उपस्थित होते. तत्पूर्वी बाजार समितीत तेजप्रताप यांचे स्वागत करण्यात आले. मकर संक्रांतीचा आदला दिवस म्हणजे भोगी. भोगीनिमित्त अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध श्री मंगळग्रह मंदिरात देवाला मिश्र भाजींची आरास करण्यात आली. श्री मंगळग्रह देवाला मिश्र भाज्यांनी सजविण्यात आले. त्यामुळे दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली.
प्रताप महाविद्यालय आणि फार्मसी कॉलेजचे तीन दिवसीय स्नेहसंमेलनाचा बारा जानेवारी रोजी समारोप झाला. स्नेहसंमेलनाच्या पहिल्या दिवशी डॉक्टर रोहित धर्माधिकारी मुंबई यांच्या हस्ते उद्घाटन व ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी कार्याध्यक्ष डॉक्टर संदेशजी गुजराथी, जितेंद्र झाबक, जितेंद्र देशमुख, वसुंधरा लांडगे, डॉक्टर अनिल शिंदे, प्रदीप अग्रवाल, हरिभिका वाणी, योगेश मुंदडे, प्राचार्य डॉक्टर ए बी जैन, उपप्राचार्य प्राध्यापक Parag Patil, doctor Dheeraj Vaishnav, doctor Kalpana Patil, doctor V B Mante, doctor Amit Patil, doctor Yogesh Torwane, उपप्राचार्य प्राध्यापक उल्हास मोरे, स्नेहसंमेलन प्रमुख डॉक्टर विजय तुंटे, प्राचार्य डॉक्टर आर एस सोनवणे, प्राध्यापक रवींद्र माळी, विनोद कदम, प्राध्यापक ए के अग्रवाल, प्राध्यापक दिनेश भलकार उपस्थित होते. वरील मान्यवरांच्या शुभ हस्ते गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. स्नेहसंमेलनाच्या पहिल्या दोन दिवसात रेकॉर्ड भेट, फाईन आर्ट गॅलरी व स्पोर्ट गॅलरी, मनोरंजनपर कार्यक्रम, काव्यवाचन, फॅन्सी ड्रेस, नाटिका, समूह नृत्य, गायन या विविध उपक्रमांचा विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद घेतला. याच दरम्यान युवारंग महोत्सवातील पारितोषिक प्राप्त विविध उपक्रमांचे विद्यार्थ्यांनी सादरीकरण केले. यावेळी विद्यार्थ्यांनी भरभरून प्रतिसाद दिला. स्नेहसंमेलनाच्या समारोपाला आमदार अनिल भाईदास पाटील, प्राध्यापक डॉक्टर अजयजी भामरे उपस्थित होते. आपल्या महाविद्यालयीन जीवनातील विविध किस्से सांगत विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच विविध कलागुण जोपासणे महत्त्वाचे आहे असे मत आमदार अनिल भाईदास पाटील यांनी व्यक्त केले. त्याबरोबरच प्राध्यापक डॉक्टर अजयजी भामरे यांनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणात तंत्रज्ञानाचा वापर कसा करायचा हे विद्यार्थ्यांनी समजून घेणे गरजेचे आहे असे मत व्यक्त केले. सूत्रसंचालन डॉक्टर रमेश माने, प्राध्यापिका प्रतिमा लांडगे व प्राध्यापिका शालिनी पवार यांनी केले. तर स्नेहसंमेलन प्रमुख डॉक्टर विजय तुंटे व प्राध्यापक सी बी सूर्यवंशी यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. अमळनेर तालुक्यातील लोण ग्रामपंचायतीतर्फे जिजाऊ जन्मोत्सवानिमित्त सन्मान नारी शक्तीचा उपक्रम राबविण्यात आला. यावेळी महिला सभा घेण्यात आली. यावेळी सरपंच शशिकांत पाटील, बाजार समिती सभापती अशोक पाटील उपस्थित होते. लोण खुर्द येथील सरपंच डॉक्टर शशिकांत पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. बाजार समितीचे सभापती अशोक पाटील यांनी गावातील आणि परिसरातील महिलांच्या समस्या सोडविण्यासाठी सदैव कटिबद्ध असल्याचे सांगितले.
बारा जानेवारी निमित्त अमळनेर तालुक्यातील लोणखुर्द ग्रामपंचायतद्वारा आयोजित महिला सभेत सन्मान नारी शक्तीचा कार्यक्रमाअंतर्गत गावातील सामाजिक, राजकीय, प्रशासकीय, शैक्षणिक आणि आरोग्य क्षेत्रात कार्यरत असलेल्या अंगणवाडी ताई खटाबाई पाटील, जनाबाई पाटील, रमणबाई पाटील, जिल्हा परिषद शिक्षिका सुरेखा पाटील, ज्योतिबाला बच्छाव, माध्यमिक शिक्षिका प्रतिभा जाधव, संगीता पाटील, पोलीस पाटील तनुजा पाटील, ग्रामपंचायत सदस्य नीलाबाई पाटील, ललिता पाटील, प्रतिभा पाटील, सुमनताई भिल, उपसरपंच मीनाताई भिल, आशाताई अश्विनी भिल आणि मदतनीस कविता पाटील अशा चौदा माता भगिनींच्या कार्याची दखल घेऊन त्यांना स्नेहवस्त्र, भारतीय संविधान प्रतिमा आणि पुष्पगुच्छ देऊन प्रमुख सभापती अशोक पाटील यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. सूत्रसंचालन निरंक पाटील यांनी तर आभार हिमानी पाटील यांनी मानले. गतवर्षी अमळनेर येथील प्रताप महाविद्यालयाच्या प्रांगणात झालेल्या अखिल भारतीय संमेलनात साहित्यिक मुलाखत विभागात प्रथम क्रमांक मिळवल्याने गौरव पाटील व निर्भय सोनार यांना सात हजार रुपये रोख व सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. तर वैष्णवी पाटील, प्राची पाटील द्वितीय तर तेजस्विनी कोठावदे, दिशा महाजन यांना तृतीय क्रमांक मिळाला. त्यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. शासकीय उपसा सिंचन योजना तीन व चारचे भूमिपूजन गांधली येथे आमदार अनिल पाटील यांच्या हस्ते व खासदार स्मिताताई वाघ यांच्या प्रमुख उपस्थितीत गांधलीजवळ सप्तशृंगी मंदिर समोर करण्यात आले. त्याप्रसंगी ते बोलत होते. पुढे बोलताना आमदार पाटील म्हणाले की गेल्या पाच वर्षात मी पाडळसरे धरण सुप्रमा महसूलची नवीन प्रशासकीय इमारत, पंचायत समिती इमारत, बस स्टँड नूतनीकरण, ग्रामीण रुग्णालयाचे उपजिल्हा रुग्णालयात रूपांतर, शहरातील विविध रस्ते, शहरात दोनशे कोटीची चोवीस बाय सात म्हणजेच दररोज पाणीपुरवठा करणारी नवीन पाणीपुरवठा योजना एवढी कामे मार्गी लावली असून या योजनेचे सत्तावीस किलोमीटर पाईपलाईन टाकण्याचे कामही सुरू आहे, असे आमदार पाटील यांनी सांगितले. जानवे विकास सोसायटीच्या चेअरमनपदी पितांबर पाटील यांची निवड झाली आहे. योगेश शिवाजी पाटील यांनी चेअरमन पदाचा राजीनामा दिल्याने पितांबर देवराम पाटील यांची चेअरमन तर चंद्रकांत ओंकार पाटील यांची व्हाईस चेअरमन म्हणून बिनविरोध एकमुखाने निवड करण्यात आली आहे. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून एस टी महाजन यांनी काम पाहिले.
मित्राला घ्यायला गेलेल्या तरुणाला एकाने मारहाण केल्याने त्याचा जबडा फ्रॅक्चर झाल्याची घटना दहा जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता घडली. जतीन भटू पाटील राहणार त्रिमूर्तीनगर साई पुष्पा रेसिडेन्सी याला दहा रोजी त्याचा मित्र कल्पेश विजय खैरनार याने फोन करून मला घ्यायला ये असे सांगितले. जतीन त्याला मोटरसायकलवर घ्यायला गेला असता राधे लखन जाधव राहणार झामी चौक हा त्या ठिकाणी आला व कल्पेश खैरनार याच्याशी भांडू लागला. जतीन त्याच्याजवळ गेला असता राधे याने तोंडावर जोरात बुक्का मारला. त्याचा जबडा फ्रॅक्चर होऊन तोंडातून रक्त येऊ लागले. मित्रांनी डॉक्टर सुमित सूर्यवंशी यांच्याकडे प्राथमिक उपचारासाठी दाखल केले. तेथून डॉक्टर राजेश पाटील धुळे यांच्याकडे ऑपरेशन केले. जतीन याची आई भाविता भट्टू पाटील यांनी अमळनेर पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यावरून राधे जाधव विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलमप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास हेड कॉन्स्टेबल अशोक साळुंके करीत आहेत.